आणली 2 दिवसानंतर त्या लोकांनी लग्न लावले ना आता
त्याच्या गुन्ह्याने राहिले त्याच्या लगीन.
बाळाच्या पाय पाळण्यात दिसतात म्हणायचं
माझ्या लग्न लावले तर आम्ही बोललो.
हा.
नको.
ती म्हणली कंप्लीट 18 जाहीर होती माझ्या भावाला.
ही सरपंच बिरपंच हाणून द्या.
माझ्या आम्ही घेणार नाही तुला घेणार.
तर अशा पद्धतीने रामभाऊच्या घरी तिसऱ्या गोमातेच्या रूपाने लक्ष्मीच्या पावलाने आगमन झालेलं आहे. का
ते कालपासून पोरग आले शशी, माझ्या बहिणीचं पोरग.
काय?
ती भाव तसं घ्याय पाहिजे होतं. कालच वाघ आणला जंगलात ना, ती मांजर आहे. लहान असताना ती.
बर, शिन पुढच्या शिनचं बी प्लॅनिंग तुम्हीच केलेलं आहे. कुठलं आणि म्हणून मी आता काय म्हणून आता ते म्हणतात बघा हे असं असं लय झालंय आणि मी
ए, या घरात आळशी माणसं चालत नाहीत. एकच आळशी तर गावाचं वाटोळं झाले. या घरात आळशी माणसं चालत नाहीत. काहीतरी काम केलं पाहिजे. एकच माणूस आळशी तर आमचं वाटोळं झालं.
हा.
म्हणले का? म्हणले का?
भाऊ इथं असं घेतो बरं का भाऊ.
यांना पण ठेवणार आहे का? यांना ठेवणार आहे का ह्याच्यात? हे दोघं गेल्या.
हो गेलो.
अरे आपण केलं नसतं त्यांना माहितच एवढी लोक मोठी कशी राहिली ती
मागं सारखं जरा.
कालचा किस्सा.
आमच्या तोंडागत झालं का?
अहो, म्हणजे तुमच्यापेक्षा जास्त वयाचा दिसतो या.
बाळ्या, मी कुठं म्हणतो चवळीची शेंग आहे पाहुणा, बिरुडच आहे तो बी, पण त्याचं बघाय पाहिजे. आणि पोरगी तरी गरीबाची आहे, पोरगी बी रापलेली आहे, होऊन जाईल म्हणे.
घ्या तडजोड करून घ्या, घ्या तडजोड करून.
अध्यक्ष आम्हाला काय म्हणताय रामभाऊ?
ये बरं, ये की.
वाजवूनच खान की ना कुणाला आणताय?
ये की. ए, ये की, ए, ये की.
ये बाळ नालायक.
घ्या की तुम्ही करा की चर्चा, काय घेणार आहे?
अरे वर नाही तरी खाली दगडावर ठेवला.
चालू झाले.
संजू कपडे चेंज करून ये बरं, कपडे चेंज करून.
ए परी यार माझा फोटो काढा ना, गाडी बसलेला आहे.
तुम्हाला जसंच रामभाऊ विचारेल ना शिक्षण आजपर्यंत हे अनुभव घ्यायचा नसेल तुम्हाला बघितलेलं आहे, बघायचं कार्यक्रम चालू.
ओरिजिनल नाव शिक्षण सांगितलं तरी चालेल. ओरिजिनल शिक्षण
नाही नाही, थांबा.
इलेक्ट्रिकल डिप्लोमा इंजिनिअरिंग.
सांगा. BA सांगा.
असं ती काय बी, हा.
BA सांगा.
केली काय झाली माझी हाय नाही तेवढी मी जाणार आहे महाराष्ट्र.
नाही नाही,
आलो थोड्या वेळात. आलो बाळा थोड्या वेळात.
लाव रे फ्रेम व्यवस्थित आहे.
काय याने केलं?
हर्षद
पाहुण्याचा निरोप आला.
होय.
हॅलो हॅलो हॅलो,
बसा की लाटे.
हाय फोन येतो इथं.
लाईट्स ऑन करा.
नाचल्यामुळे दुखायला लागली परत राव. नाचलंच मग.
काय झालं मग?
सबस्क्राईब करून ठेवा.
कॅमेरा बंद पडला ऊन लागून. तू छत्री का नाही आणली? नाही मला कोणतरी म्हणलं नको आणू. म्हणलं कोण म्हणलं ह्यातला? कोण म्हणला? नाही कोणतरी म्हणलं झालं झालं. ते तसं म्हणला शेवट.
हो हो, या की.
परत लाज घेतो त्यो.
माझा कार्यक्रम करतो त्याला बोलावं बरं इथं.
नाही, हे सत्यच आहे. नाही, सुभाष आता शर्टचा कलर दुसरा जर होता तरी गायब केला आता मी.
अरे ह्यो म्हणतो ना का नाही?
पण काम होत नाही म्हणजे काय? ए लागला वरती. साईडला.
सजा इकडे, सजा इकडे की तू सजा.
नाही नाही.
ए इकडे.
परत एकदा सीन घ्यायचंय गौरी वहिनीचं त्यांचा. गौरी आता संजू आला.
Roll sound.
पर्याय नाही.
आणि माझ्याशिवाय तर तुला पर्याय
मग मग माझ्याकडं आबरू घालवायच्या दृष्टीने बघतो काय माझ्याकडे रे?
अजिबात नाही.
माझ्या आबरूच्या जर धंदावडा काढला ना रामभाऊ, मी आबरूच्या चिंदाड्या करेन तुझ्या. माझा मित्र आहे म्हणून तुला सोडतोय का?
अहो, काय त्यांनी काय सांगते तुम्हाला तर तुमची काय आबरू घालवली ह्यांनी?
अहो ह्या माझा तिकडं परवा दिवशी.
हाय का बाळ्या तुला आबरू आबरू घालवाय तुझी?
फक्त पोरगी नारळ येतो.
Roll sound.
जो काय खर्च होईल तुम्ही आहे ना.
Roll camera.
Rolling.
Action.
Subhashrao Balu, एक समाधानाची गोष्ट झाली, पोरगी नक्षत्रासारखी. हो, कुठे झाला चेअरमन?
गाडी बंद करा की यांना.
गाडी बंद.
ओके चलो रेडी सायलेन्स. बंद करा. ऍक्शनला करा. Roll sound, roll camera, roll camera.
नवरदेव कुठे म्हणलं डायरेक्ट
मी घेतो ह्याला.
Roll camera.
ओ चेअरमन कुठे चाललाय?
अहो लग्नाला चला. अहो गाडी आणली की एक नंबर.
कुणाचं लग्न आहे? गाव लेवलला एकच असतो आम्ही, बाहेर कुठे गेलो आम्ही एक असतो.
काय त्याच्या पाय दिला.
तुम्ही रेडी असला सांगा, मी लावले सगळं.
आम्ही रेडी.
नंतर लय तुम्हाला श्वासाना झालं ना म्हणायचं, म्हणजे तुम्ही सगळी मिली बघत आहे काय तुमची? एक फोन आलाय काय, एक जण बाजू घेतल्यागत करतय, ती पोरग बोलतय.
विचारू नका काय नका, सुरुवातच करा.
डायरेक्ट लांब तिकडून कॅमेरा लावायचा, कॅमेरा येऊन त्याला आत येत्याला दार लावता, त्याला आवाज फक्त दाबा जाऊन एक एक पळायला पाहिजे आणि बाहेर एक दोन ठेवायची.
मग बाहेर मारले,
बाहेर बाहेर पण ठेवलं पाहिजे.
हा, बाहेर दोन.
बाहेर मारलेलं घ्यायचं.
ती पण घ्यायची.
काय महत्वाचं आहे?
नाही, इथं बाहेर निघाला ना एक एक, परत बाहेर एक एक काठी पळाला.
शांत, एक मिनिट सायलेन्स.
हो नाही, मी ड्रायव्हर आहे, गाडी घेऊन आलो. बाथरूम मधून ओढून आणायला पाहिलं सांगायचं.
लेपल द्या काढून.
शुभम, आत काय येऊ दे, बाहेर पण उभी राहू दे मारायला.
हो चालतंय.
बाहेर पळायला
एक छत्री आणा की, छत्री आणा एक.
या शॉट मध्ये बाहेर पडणार. आतलं काय करणार?
नाही नाही, पण ती रेकॉर्ड
सिंगर आताच पाहिलं.
तू कुठं होता?
तिथं आता
आपल्या पैसे होता इथे.
अरे ते अजिबातच नाही त्यांनी एक्सक्यूज केलं.
बाहेर आलं.
मला वाटलं खाली हाणायचंय.
नको.
आम्ही
त्याने हाणलंय त्याला.
आपण आत्ता जाऊ काहीतरी ह्याला एक जुगाड करू.
पाईप टाकली तरी.
आम्ही काय म्हणलं, हातात काठी द्या ना, आम्ही खाली हाणतो.
अहो, तुम्ही आधीच सांगितलं होतं ना.
त्याचं ते ऑपरेशन झालेलं म्हणून.
वायरीने मारलं, कशाने तरी मारलं.
ह्याच्यापेक्षा झाड आहेत माझ्याकडे.
आत पडलं तरी हाणते.
शुभम,
नाटकी वाटलं नाही, निपसून आणायचं.
नाही वाटत.
हसलं ना कोणी पण बाहेर आले ना. आत असू दे, आत काय
नाही, अखंड आहे ना. आपण ह्यात पायपा घालत होतो पहिले. पायपा लय लागेल. पाईप सण होती वय. नाही, नाही, पाईप सण होणार नाही.
शुभम, आपली वायर धरून कशाने तरी मारली.
पाठी धाना पाया होणार.
डोक्यावर हाणता तुम्ही, डोक्यावर नाही हाणायचं.
नाही नाही.
की मग मारा की तो
नाही, झाडावर हाणलाय मला रक्त येतो.
ए, कोण हाणणार आहे?
ही काय ही?
दोघं सुद्धा त्याला वळून आणायचं आणि हाणायचं. डायलॉग महत्वाचा. नाही काढून
अजून अंतर वाढवा पायातलं तुमच्या दोन्ही. हा चला चला गॅस.
Roll sound, roll camera, action.
Subhashrao मला कसं तरी घरी ना बाबा.
एसटीची वाट बघू असा. अयो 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 अयो
बाळ्या अयो अयो अयो
अयो अयो राम
लय दुखतंय रे. लय देऊ रामभाऊ. नवरदेव कुठे?
ऍक्शन.
इथं मारलं मला.
भाऊ नारळाव करतो लगीन.
परत करतो, परत मार देतो काय? मार.
बँड पाहिजे त्याला, चांगलं बँड पाहिजे त्याला. लावा बँड, बँड लावले बाबा त्याला.
पळा पळा ऍक्शनला पळा. सॉरी, कॅमेरा नाही ना आपल्या.
कॅमेरा आहे की? हा आहे की.
कॅमेरा तो पळा जाईल, ते मागं रामभाऊ जात्याला चालत आणि आम्ही हळूहळू उठून मग आउट होतो.
तुम्ही फिरा, मी कॅमेरा फिरवतो हाताने.
आम्ही जातो, आउट होतो ना.
तुम्ही वा आउट, काय प्रॉब्लेम नाही.
हे आता पण लंगतच जायचं रामभाऊ, पळताना पण ती लंगतच तसलं पळा.
पाणी पडतंय याच्यावर. वर घ्या ना.
शुभम.
छत्री वर द्या ना,
ही छत्री आहे का की? ही छत्री आहे.